नमस्ते, Sandhya's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवत आहे गुढीपाडवा विशेष साखरेच्या गाठी. तर अगदी सोप्या आणि सरळ पद्धतीमध्ये आहेत. पटकन रेसिपीला सुरुवात करूया. गॅसवर पॅन ठेवलेला आहे, त्यावर घालत आहे एक वाटी साखर आणि ना अर्ध्या वाटीपेक्षा थोडंसं कमी असं पाणी घेतलेलं आहे, म्हणजे पाव वाटी पाणी घेतलेलं आहे. तर आपण जशी चाचणी करतो ना त्याच पद्धतीने करून घेणार आहे. तर छान अशी चाचणी करून घ्यायची आहे. गॅस आहे ना एकदम मध्यमच करून ठेवायचा आहे. तर आता साखर आहे ना पूर्णपणे वितळत आलेली आहे आणि छान अशा ना बुडबुड्या निघालेल्या आहेत चाचणीला. तर साखरेवरची मळी काढायची आहे, तर त्यासाठी ना मी आता इथे एक चमचा दूध घालत आहे. तर दूध घातली ना तर चाचणीवर साखरेची मळी निघून येते आणि तो फेस आलेला असतो ना तो काढून घ्यायचा, म्हणजे छान एक प्रकारची चाचणीला चकाकी येते. तर अशा पद्धतीने झाऱ्याने ना मी मळी आहे वरची ती काढून घेते. तर कधी काय होतं, साखर व्यवस्थित येत नाही, चांगल्या क्वालिटीची भेटत नाही, म्हणून ना कधी पण साखरेला चाचणी काढून घ्यायची असेल ना तर अशी वरची मळी काढून घ्यायची. तर आता इथे चाचणी तयार होत आहे तोपर्यंत पूर्वतयारी करून घेऊ. तर इथे ना मी आप्पे पात्र घेतलेलं आहे, त्यामध्ये ना तूप लावून घेतलेलं आहे आणि वरून असा धागा लावून घेते. म्हणजे आपल्याला ना चाचणी झाली की लगेच ती प्रोसेस करून घ्यायची आहे, जास्त वेळ घालवायचा नाही. म्हणून ही पूर्वतयारी करून घेणं फार महत्त्वाचं आहे, नाहीतर मग मिश्रण थंड झालं ना मग व्यवस्थित त्याच्या गाठी बनत नाहीत. तर पहा अशा पद्धतीने छान ना मी धागा लावून घेतलेला आहे. आणि आप्पे पात्राला ना तुपाचा वापर कमीच करायचा, थोडंसंच लावून घ्यायचं. तर पहा चाचणी आहे ना तयार झालेली आहे. तर आपण एकदा चेक करून घेऊ. तर पहा वाटीमध्ये ना मी पाणी घेतलेलं आहे, तुम्ही पसर प्लेटामध्ये घेतलात तरीही चालेल. तर पहा अशा पद्धतीचा एक गोळा तयार होतो आणि गोळा आहे ना अगदी जास्त कडक देखील होऊ द्यायचा नाही, असा नरम झाला म्हणजे गाठी देखील ना छान मऊ मऊसूत अशा तयार होतात. तर ही प्रोसेस झालेली आहे. तर गॅस कमी करून घेतलेला आहे आणि त्यावर घालत आहे अर्धा चमचा इनो, अर्ध्या चमच्यापेक्षा देखील कमी आहे. तर इनो घातल्याच्या नंतर छान एकदा ना असं मिक्स करून घ्यायचं. तर आता हे मिश्रण आहे ना पूर्णपणे थंड झालेलं आहे, गॅस बंद करून घेते आणि ना आप्पे पात्रामध्ये आपण जो धागा लावून घेतलेला आहे ना त्यावर हे पटापट काढून घेते, गाठी सोडते धाग्यावर. तर अगदी पटापट ही प्रोसेस करायची आहे. जर चाचणी घट्ट झाली ना, थंड झाल्याच्यानंतर खूप घट्ट होते आणि मग ते नंतर परत गरम करून थोडंसं पाणी घालून गरम करून परत ते करण्यासाठी मग ते कडक बनले जातात. तर पहा थोडा वेळ ठेवून दिल्याच्या नंतर पूर्णपणे थंड झाल्याच्या नंतर मी आता काढून घेत आहे. तर तुम्ही पाहू शकता किती छान आणि पटकन निघत आहेत. तर अशा पद्धतीने छान गाठी तयार झालेल्या आहेत. तर या गुढीपाडव्याला बाहेरून न आणता घरच्या घरी छान अशा गाठी तयार करून घ्या साखरेच्या, खूप छान तयार होतात आणि पटकन देखील होतात. तर तुम्ही इथे पाहू शकता मस्त अशा गाठी तयार झालेल्या आहेत आणि तुम्हाला आवडतील त्या रंगामध्ये तुम्ही वापर करून बनवू शकता. तर या गाठी आहेत ना, मी सफेदच बनवून घेतलेल्या आहेत साध्या, अगदी कुठलाही रंग घातलेला नाही. तुम्हाला जर रंग घालायचा असेल ना तर तुम्ही नक्की घाला आणि पिवळा रंग हवा असेल तर केसर थोड्याशा पाण्यामध्ये घालून ठेवलात तर त्याचा छान असा रंग तयार होतो. तर तो देखील घातलात ना तर छान गाठी बनतात. आणि पिंक कलर जर बनवायचा असेल किंवा गुलाबी तर तो देखील तुम्ही रंग बाहेरचा जो भेटतो ना खाण्याचा तो रंग घालून बनवलात तरीही चालेल. तर तुम्ही पाहू शकता किती अशा छान गाठी तयार झालेल्या आहेत, अगदी पटकन चुरल्या जातात आणि जास्त कडक झालेले नाहीत. तर पहा मस्त अशा ना गाठी तयार झालेल्या आहेत म्हणजेच बताशे. मी यामध्ये इनोचा वापर केलेला आहे, तुम्ही खाण्याचा सोडा घातलात ना तरीही चालेल. मी तुम्हाला तोडून देखील दाखवते, अगदी पटकन अशा तुटल्या जातात, इतक्या मऊसूत अशा गाठी आणि छान नरम झालेल्या आहेत तयार. चाचणी छान तयार करून घेतलेली होती. तर याच पद्धतीने गुढीपाडवा विशेष साखरेच्या गाठी म्हणजेच बताशे तयार झालेले आहेत. तुम्हाला जर माझी आजची रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.